राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं तिलारी सिरीजच्या तिसऱ्या भागात. आज आम्ही जाऊ आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या किल्ल्यावर, म्हणजेच तिलारीच्या घनदाट जंगलातल्या पारगड किल्ल्यावर. किल्ल्याकडे जाताना चारी बाजूने नुसतं डोंगर, दऱ्या आणि जंगलच होतं. किल्ल्याच्या सुरुवातीलाच स्वागत कमान आहे. किल्ल्याच्या भोवतीनं सगळं झाडच आहेत आणि जरा पायऱ्यावर चढून गेल्यावर मेन दरवाजा लागतोय. तिथं सुरुवातीलाच दोन मोठ्या मोठ्या टोपा ठेवल्यात. किल्ल्याच्या वर जायला दोन वाटा आहेत. पहिला तर ह्या पायऱ्यावरनं सरळ चालत चालत जाऊन वर आपण पोचतोय आणि दुसरं म्हणजे गडाच्या बाजूने एक रस्ता गेलाय, त्यानं डायरेक्ट कड्याच्या बाजूनं किल्ल्यावर जायला रस्ता आहे. आणि किल्ल्यावर बक्षीला तिथं माकडंच आहेत, त्यामुळे बॅगा मोबाईल जपून ठेवायला लागतंय. माकडानं नेला तर संपला विषय. पायऱ्या वर चढून गडावर पोचलो आणि समोरच शिवकालीन तोफा बघायला मिळाल्या. आणि त्या तोफांच्या जरा पुढं गेल्यावर आलं मारुतीरायाचं मंदिर. मंदिर एकदम भारी होतं. आत गेल्यावर तर एवढं थंडगार वाटलं, सगळा कंटाळाच निघून गेला. मंदिरात बसायला मोठे मोठे कट्टे पण आहेत. नंतर गाभाऱ्यात जाऊन मारुतीरायाचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ तिथंच शांत बसलो. आणि मंदिराच्या मागे आल्यावर एकदम भारी व्ह्यू दिसला. सगळीकडं नुसतं डोंगर आणि शांत जंगलच होतं. त्यानंतर जरा पुढं आल्यावर आम्हाला गडावरची मराठी शाळा दिसली. तिथं सुट्टी असल्यामुळं कोण शाळेत दिसलं नाही. आणि शाळेच्या समोरच आम्हाला महाराजांची एकदम सुंदर मूर्ती दिसली. महाराजांना अभिवादन केलं आणि आम्ही पुढं आलो आणि समोर सगळा माळच होता. आणि तिथं आम्हासनं एकदम लांबनं टावर आणि एक मंदिर दिसलं. पहिला मंदिराजवळ जाऊया म्हटलं आणि मंदिराजवळ गेल्यावर हे मंदिर महादेवांचं होतं ते कळालं. आणि मंदिराचा आकार पण पिंडीच्या आकाराचा होता. आत गेल्यावर एक शिल्प दिसलं, त्यावरनं कळलं की त्या मंदिर एकदम जुनं होतं ते. 1978 साली श्री महादेव शेलार यांनी जीर्णोद्धार केला. त्या काळात गडावर यायला रस्ता नव्हता, म्हणून त्यांनी 3 किलोमीटर अंतरावरनं दररोज डोक्यावरनं बांधकामाचं साहित्य आणत एका वर्षात मंदिर बांधल्यात. खरंच देवावर एवढी भक्ती असणारी लोकं अजून पण आहेत हे बघून लई भारी वाटलं. नंतर महादेवांचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो पुढचा टावर बघायला. आणि थोडं पुढं चालत आल्यावर लांबनं टावर दिसला आणि त्याच्याजवळ गेल्यावरच तिथलं छोटंसं पाण्याचं तळं पण दिसलं. आणि त्याच्याजवळच शेलार बुरुज होता. आता सध्याच्या परिस्थितीत बुरुज जरासा ढासळला आहे आणि खराब झाला आहे. नंतर जवळच्या टावरवर चढून आजूबाजूचा नजारा बघूया म्हटलं आणि वर चढून बघितल्यावर एकदम खतरनाक व्ह्यू दिसत होता. किल्ल्याच्या आजूबाजूचं जंगल, भोवतालीचं दऱ्या, डोंगर हे एकदम भारी वाटत होतं. असं वाटत होतं की एकदम स्वर्गातच आलो आहे. नंतर टावरवरनं खाली आलो आणि जरा पुढं चालत चालत आलो आणि जरा पुढं आल्यावर तटबंदी दिसली. ही तटबंदीसुद्धा जरा ढासळलेल्या अवस्थेतच होती आणि त्या तटबंदीत एक छोटासा बोगदा दिसला. म्हणून बघायला गेलो तर तिथं त्या काळातलं शौचालय होतं आणि त्याच्याबरोबरच याचा उपयोग शत्रू गडावर जेव्हा हल्ला करायचा त्यांच्यावर उकळलेलं तेल वतायला ह्याचा वापर पण करायचे. तिथनं पुढं आम्ही आलो आणि भवानी देवीचं मंदिर दिसलं. आत जातात सुरुवातीला आम्हासनं मासाहेब जिजाऊ आणि बालशिवरायांची भारी मूर्ती दिसली.
आणि पुढं आल्यावर मंदिरात पोचलो. मंदिर एकदम शांत होतं. मंदिराच्या आजूबाजूला कोणच नव्हतं. गाभाऱ्यात भवानी आईची मूर्ती आहे आणि आजूबाजूला महाराजांच्या आठवणींचे, संतांच्या भेटीचे आणि राज्याभिषेकाचे फोटो लावल्यात. देवीचं दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो आमच्या पुढच्या ठिकाणाला. तर पुढच्या भागासाठी मला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.